Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सातारा जिल्ह्यातील तरुण महिला डॉक्टरच्या आत्महत्येच्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरने पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप करत आपलं आयुष्य संपवलं. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी तळहातावर सुसाईड नोट लिहून पोलीस अधिकाऱ्यांवर शारीरिक छळाचा आरोप केला. PSI Gopal Badane यांनी माझ्यावर 4 वेळा बलात्कार केला. पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांनी माझा मानसिक छळ केला असा मजकूर डॉक्टरच्या तळहातावर लिहिलेला आढळला. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात कुटुंबियांनी गंभीर आरोप केले आहेत. आम्हाला FIR दाखल करण्यासाठी 4 ते 5 तास लागले, यात नक्कीच राजकीय दबाव असण्याची शक्यता आहे असा आरोप त्यांनी केला. आता या प्रकरणी आमदार सुरेश धस यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. या प्रकरणाची चौकशी SIT मार्फत व्हावी आणि खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर शहराचं नाव बदलून आता ईश्वरपूर असं ठेवण्यात आलं आहे. भारतीय सर्वेक्षण संस्थेनं या प्रस्तावाला मान्यता दिली असून इस्लामपूरचं नाव अधिकृतपणे बदललं आहे. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या पत्राच्या आधारे हा निर्णय घेण्यात आला आहे. छाननी आणि जागेची पडताळणी केल्यानंतर भारतीय सर्वेक्षण संस्थेनं नाव बदलण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली. इस्लामपूर नगर परिषदेनं 4 जून 2025 रोजी शहराचं नाव ईश्वरपूर असं बदलण्याचा ठराव मंजूर केला. तर सांगलीचे वरिष्ठ पोस्ट ऑफिस अधीक्षक आणि मध्य रेल्वेचे मिरजेचे सहाय्यक विभागीय अभियंता यांनी या प्रस्तावाला पाठिंबा देणारं ना हरकत प्रमाणपत्र जाहीर केलं आहे. गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहे. त्यापूर्वी शिंदे यांनी दिल्ली गाठल्याने महायुतीत काय नवीन घडामोडी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. ठाण्यासह राज्यातील काही ठिकाणी शिंदे सेना आणि भाजपमधील कुरबुरी वाढल्या आहेत. तर शिंदे सेनेच्या आमदारांना निधी देण्यावरूनही नाराजी नाट्य आहे. त्यामुळे या दिल्ली दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालं आहे. फलटणमध्ये महिला डॉक्टरची आत्महत्या आणि मुंबईत तरुणीवर वार करून झालेली हत्या या घटनेच्या पार्श्वभूमीवर कायदा सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारवर गृह खात्यावर टीकास्त्र सोडलं आहे. फडणवीसांचं गृह खात्याकडे लक्ष राहिलेलं नाही. राज्यात पोलीस आणि कायद्यांचं भय नाही. सरकारची प्रशासनावर पकड नाही. गृह खातं हे अजगरासारखं निश्चित पडलं आहे अशा शब्दात राऊत यांनी घणाघाती हल्ला चढवला आहे.
शिंदे सेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी ऐन दिवाळीत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर तोफ डागली. त्यानंतर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरूच आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणावरून दोघांतील शीतयुद्ध संपलेले नाही. आता धंगेकर यांनी मोहोळ यांना वैयक्तिक टीका न करण्याचे आवाहन केले आहे, नाहीतर मग अजून इतर प्रकरण बाहेर काढण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महिला सोनं बॅगमध्ये ठेवतात किंवा सोन्याचे दागिने असतील तर ते दागिने घालतात, पण या महिलेने अंतर्वस्त्रामध्ये लाखोचं सोनं लपवल्याची माहिती जेव्हा समोर आली तेव्हा सर्वत्र खळबळ माजली. दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोन्याची तस्करी करण्याचा प्रयत्न सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी उधळून लावला आहे. अधिकाऱ्यांनी एका महिला प्रवाशाकडून अंदाजे 997.5 ग्रॅम सोनं जप्त केलं आहे, ज्याची किंमत बाजारात लाखो रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी ही कारवाई करण्यात आली, जेव्हा महिला प्रवासी यांगून इथून दिल्लीला आली होती. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले आहेत. वयानुसार कधीतरी थांबायचं का असा माझ्या मनात प्रश्न असल्याचं शिरसाट यांनी म्हटलं आहे. संजय शिरसाट यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. मंत्री संजय शिरसाट हे माध्यमांशी बोलताना म्हणाले की संजय शिरसाट हा अल्पसंतुष्ट माणूस आहे. हे पण पाहिजे ते पण पाहिजे अशा प्रकारचे मला कधीच भूक नव्हती. शेवटी माणसाचे वय हे त्याला काही कारणाने थांबायला भाग पाडते. आपण तिथपर्यंत विचार करायचा नाही. आपण कधीतरी थांबायचं का असा प्रश्न माझ्या मनात आला. रोजची धावपळ आणि दगदग करण्यापेक्षा कधीतरी थांबायचे का, मी मनाशी ठरवण्याचा प्रयत्न करत आहे की थांबायला पाहिजे, असे त्यांनी म्हटलं आहे. सध्या राज्यात सर्वत्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे वारे वाहत असल्याचे चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू असल्याचे बघायला मिळत आहे. भाजपमध्ये होणाऱ्या या इन्कमिंगवर भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी आपले रोखठोक मत व्यक्त करत भाष्य केलं आहे. पक्षात होणाऱ्या जोरदार इन्कमिंग सोबतच पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, नाहीतर जेवढ्या जोराने वाढले तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, असं सूचक वक्तव्य करत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पक्षातील नेत्यांचे एक प्रकारे कान टोचले आहेत.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्यातील सत्ताधारी 21 आमदारांना डिफेंडर कार एका ठेकेदाराने दिवाळी भेट म्हणून दिल्याचा आरोप केला. त्यातील एक कार बुलढाण्यात फिरत असल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यानंतर आज शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. सपकाळ यांच्यावर त्यांनी अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. यापूर्वी सपकाळ हे बुलढाणा मतदारसंघाचे आमदार होते. राज्यात येणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना आता आळा बसणार आहे. घुसखोरी रोखण्यासाठी फडणवीस सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. बांगलादेशी घुसखोरांची ब्लॅकलिस्ट तयार करा, तसेच रेशन कार्ड पडताळणी करण्याचे आदेश राज्य सरकारकडून देण्यात आले आहेत. यासोबतच नवीन शिधापत्रिकेसाठी नव्या मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. घुसखोरी रोखण्यासाठी शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. सरकारने उचललेल्या या पावलामुळे बांगलादेशी घुसखोरांना आळा बसणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.